ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. प्रिया कोष्टी म्हणून आहेत मानगावमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर प्रियाताई म्हणतात की गेली सतरा अठरा वर्ष होत आली मी आईंच्या मार्गामध्ये आहे. मी खूप लहान असल्यापासून मी आईंच्या मार्गात आहे. त्या म्हणतात माझी आई ज्या वेळेला लहान होती, म्हणजे अकरा अकरा बारा वर्षाची असेल आई म्हणतात, त्यावेळेला आईचं लग्न झालेलं होतं आणि आजोबांची परिस्थिती नसल्यामुळं लवकर लग्न करून दिलेलं होतं. पण आईच्या ल लग्नानंतर पाच सहा वर्षांनी आजोबांची परिस्थिती सुधारली आणि त्यांनी मावशीला मात्र मग शिकवलं आणि मावशीला शिकवलं आणि मावशी खूप चांगल्या पद्धतीनं शिकली. तिला खूप चांगल्या पद्धतीनं जॉब लागला, टीचर म्हणून ती जॉबला लागली. आणि ज्यावेळेला ती शिकत होती त्याच वेळेला ती आईंच्या मार्गात आलेली होती आणि आईंच्या कृपेनं तिचं खूप चांगलं झालं की तिचं तिचं तिला चांगला जॉब लागला, तिला नवरा पण खूप चांगला मिळाला. तर आईंच्या कृपेनं खूप चांगलं झालं तिचं. तर माझ्या आजीला म्हणजे आईच्या आईला त्या म्हणतात असं वाटत होतं की माझ्या आईनं सुद्धा आईंच्या मार्गात यावं, का तर माझ्या आईला बरेच वर्ष मूलबाळ नव्हतं आणि सेम सिच्युएशन माझ्या काकीची पण होती. म्हणजे माझ्या आईच्या आधी तिचं पाच सहा वर्ष लग्न झालेलं होतं म्हणतात काकीचं, पण तिला पण हे नव्हतं, मूलबाळ नव्हतं आणि माझ्या आईला पण मूलबाळ नव्हतं. आणि त्यामुळं आजी खूप टेन्शनमध्ये यायची, म्हणजे वडिलांची आई खूप टेन्शनमध्ये यायची की दोन्ही सुनांना माझ्या मुलं नाही आहेत, तर आमच्या घरावर काहीतरी देवाचा कोप आहे का, कुठलं कुणीतरी काहीतरी केलं आहे असं ती म्हणायची. आणि बरेच बरेच गंडे दोरे काही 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 घरात आणून तिनं ठेवलेलं होतं म्हणतात. नारळ आणायची, कुठल्या कुणी कुठल्याही देवऋषांनी दिलेली, कुठल्याही कुणी हे केलेलं, आणि त्याच्यामुळं जास्त आमच्या घरात बहुतेक निगेटिव्हिटी जास्त येत असेल का, तर ह्यांना दिले ते आणलंय, त्यानं दिले ते आणलंय, ह्यानं नाही फरक पडला मग ते नदीत सोडलं, असं आजीचा प्रकार चालायचं की माझ्या मुलांना माझ्या मुलांना मुलं व्हावी म्हणून. तर माझी आजी, माझी आई आणि माझी काकी दोघी ते आजी पुढं हातबल होत्या म्हणल्या, काही करू शकत नव्हत्या. आणि त्यात म्हणजे ज्या नंदा होत्या, चार नंदा होत्या म्हटल्या, म्हणजे माझ्या आईला चार नंदा म्हणजे मला चार आत्या आहेत म्हणतात. तर चौघी जणी असल्यामुळं त्या दोघींना इतके त्रास द्यायच्या, आईला आणि काकीला इतका त्रास द्यायच्या म्हणतात त्या, की असं वाटायचं त्या दोघींना की आपण जाऊन कुठंतरी जीव दिला गेला पाहिजे आपला, आपण जीव द्यावा दोघींनी पण, असं त्या दोघींचा हे व्हायचं म्हणतात, हाल व्हायचं. चार चार आत्या आणि चारीच्या चारी आत्यांना मुलंच होती म्हणतात सगळी, मुलगी एकही नव्हती त्यांच्यात. आणि मग म्हणतात त्यामुळं त्यां ते मुलगा मुलगा असल्यामुळं तर मुलं मुलं सगळी असल्यामुळं तर त्यांना फार जास्त आणि मग त्यांना जास्त चेव यायचा म्हणतात की आपल्या भावजयांना बोलताना त्यांना फार आनंद व्हायचा, टोचून बोलताना, हे करून बोलताना. आणि आई माझी फार इमोशनल होती म्हणतात. काकी असं म्हणजे हे होती, स्ट्रॉंग होती मनानं, तिला तिला सवय पडलेली होती. पण आईला खूप त्रास व्हायचा म्हणतात. आई खूप रडायची आणि असं स्वतः स्वतः जायची, स्वतःला कोंडून घ्यायची आणि मग सगळेजण घाबरून दार पण वाजवायचे की काहीतरी करून घेईल वगैरे, वय पण लहान होतं. आणि तर म्हणतात फार आईची फार बिकट अवस्था होती त्यामध्ये म्हणतात. कुठं ने न्यायचे नाहीत, म्हणजे आजी आणि आत्या वगैरे सगळेजण जायचे, ह्या दोघींना कुठं घेऊन जायचे नाहीत कुठेही जाताना वगैरे ते. तर खूप वाईट वाटायचं म्हणतात आईला ते. आणि आई म्हणायची मला माहेरी नेऊन सोडा, का तर वय पण कमी होतं म्हणतात, मला माहेरी नेऊन सोडा असं आई म्हणायची म्हणतात त्या. तर आ, माझे वडील कधी माहेरी घेऊन जायचे नाहीत आणि आजी म्हणायची माहेरी जायचं सारखं हे करायचं नाही आणि जर माहेरी जायचं असलं तर यायचं नाही परत असं. आणि आजी आईला खूप आठवण यायची म्हणतात तिकडची, का तर तिचं वय पण लहानच होतं. ती ज्यावेळेला आई ज्यावेळेला मोठी झाली म्हणतात तर त्यावेळेला ती पंधरा वर्षाची होती आणि त्याच्यानंतर हार्मोन इम्बॅलन्स वगैरे ह्या गोष्टींमुळं तिला खूप असं रडू यायचं, तिला खूप चिडचिड व्हायची आणि ती काय करायची, न दुसऱ्यांवर राग काढू शकत नाही ना आपण, ह्या गोष्टी खरं तर वाईट आहे ही सिच्युएशन खरं तर. म्हणजे बाकी सगळे परके आहेत तर ती स्वतः स्वतःला ओरबडून घ्यायची म्हणलं त्या मला म्हणजे वाईट आहे खरं तर. असं चिडचिड झाल्यानंतर ती स्वतःलाच ओरबडून घ्यायची आणि रडायची, खोलीचं दार बंद करून घ्यायची. का तर ज्या वेळेला ती म्हणजे हे झाली, मोठी झाली, त्याच्यानंतर सुद्धा आजीनं वगैरे माहेरी पाठवलं नाही आणि तिचं सारखं की मला आईकडं पाठवा, मला आईकडं पाठवा. तर खूप म्हणतात आईला त्रास होता, म्हणजे मेंटली खूप ती त्रासात होती. ती मोठी झाल्यानंतर सारखंच तिच्या मागं की आता आता बाळ झालं पाहिजे बघ तुला, आता बाळ झालं पाहिजे पाहिजे. आणि तिला काही नंतर दोन तीन वर्ष राहत नव्हतं. मग तर ती खूप अशी इमोशनली खूप हे व्हायला लागली म्हणतात आणि मानसिक आपण म्हणतोय ना दबाव आल्यासारखा तिच्यावर व्हायला लागला. पण आजी आजोबा जरी आले माझे म्हणतात त्या आईचे आई वडील जरी आले तरी असं का नव्हतं की बाजूला घेऊन आईला म्हणावं की आई मला घेऊन जा चार दिवस, असं वातावरण नव्हतं. सगळ्यांसोबतच बसायचं आईवडिलांनी त्यांच्या पण, आणि सगळ्यांसोबतच उठायचं आणि तासभर बसायचं, जास्तीत जास्त दिवसभर थांबायचं आणि संध्याकाळी आपल्या आपल्या घरी जायचं. की आई एक दिवस राहिले आपल्यासोबत असं आईला कधीच सहवास नाही आई वडिलांचा मिळाला. मावशीला मात्र आईंचा आई वडिलांचा चांगला सहवास मिळाला मिळाला आणि त्यामुळे आईला फार हे व्हायचं की माझ्या बहिणीला आई वडिलांचा सहवास आहे पण मला नाही, मला माहेरी जायला मिळत नाही. आणि तिला खूप वाईट वाटायचं की मला का नाहीत पाठवत, आणि रडायची खूप, म्हणायची मला एक आठ दिवस पाठवा, मला एक पंधरा दिवस पाठवा, असं म्हणून ती रडायची म्हणतात. आणि मग मावशीला आमची आई अधूनमधून आईला म्हणजे आजीला, आईच्या आईला भावना कळायच्या लेकीच्या, आणि ती मावशीला अधूनमधून सारखी पाठवायची म्हणल्या. आणि मावशी ज्या वेळेला यायची त्यावेळेला माझ्या आजीला पण, माझ्या वडिलांच्या आईला पण सांगायची की मी आईंचं करते आणि तुम्ही पण आईंचं हे करा आणि तिला पण करू द्या, तुम्ही पण सगळेजण करा आणि लवकरच तुमच्या घरात मग हे होईल, बाळ येईल आणि तुम्ही खरंच करू द्या ह्यांना तरी, तुम्हाला नाही जमलं तरी तू ह्यांना तरी करू द्या, असं मावशी सांगायची. आणि मावशीचे मिस्टर एवढे चांगले होते म्हणला की ते सारखे येऊ द्यायचे. लग्नानंतर, लग्नाच्या आधी पण मावशी सारखी यायची आणि लग्नानंतर सुद्धा. मग लग्न झाल्यावर सुद्धा ज्यावेळेला मावशी यायला लागली त्यावेळेला ती सारखी म्हणायला लागली की तिला बाळ होण्यासाठी तुम्ही तिला करू द्या. तर आजी एकदा तिला बोलली की तुला झालंय का बाळ अजून, त्या त्या आईंचं करतेस तू? तर ती म्हटली अहो पण माझं शिक्षण किती चांगलं झालं, मला चांगला नवरा मिळाला, मग तुला काय म्हणायचं, हिला आता शिकवायची आहे का, हिला आता जॉबला लावायची आहे का, हिला ना तुझ्यासारखी नोकरी लावायची आहे का, असं आजी बोलायला लागले. नोकरी नाही लावायची, मग आपण नवरा वगैरे सगळं मला चांगलं मिळालं, मग मग हिला नवरा चांगला मिळाला नाही असं म्हणायचं आहे का तुला, असं आजी मावशीबरोबर वादावादी करायला लागली. तर म्हटली बाकी सगळ्या गोष्टींसाठी एकाच गोष्टीसाठी ते करायचं नाही आहे, बाकी सगळ्याच गोष्टींसाठी करायचं आहे. तुम्हाला जे वाटतंय की तुम्ही जे बाहेरून काय काय आणताय, ह्या ह्यांच्याकडे जाताय त्यांच्याकडे जाताय, ह्यांना मुलं व्हावी म्हणून, तर त्याच्यासाठी तुम्ही हे करा. मग तुला को कशी मुलं अजून झाली नाहीत? तर मावशी आजी पुढं हातबल ठरलेली होती. तर मावशी म्हटली अहो मला वाटलं, माझ्या नवऱ्याला वाटलं की आम्हाला मुलं होणारच आहेत. आणि खरी सिच्युएशन खरं ही होती की त्या काळात कोण असं प्लॅनिंग वगैरे करत नव्हतं म्हटलं, मावशीला पण प्रॉब्लेम येतच होता आणि ती आईंच्याकडे प्रार्थना त्यासाठी करतच होती. ह्या आजीनं पण ओळखलेलं होतं. तर आजी बोलली तुला झाली मुलं की मग ह्यांना सांग, मग ह्यांना ते तू तू काय काय करतेस ते सगळं ह्यांना करायला लावते मी, असं बोलली म्हणला. आणि मावशी त्यावेळेला गेली म्हणल्या घरी आणि खूप रडली आई, खूप रडत होती मावशी जाताना. आणि प्रत्येक वेळेला मावशी चालली की आईला असं वाटायचं की किती मोठं डोंगर आता आपल्यावर कोसळायला लागलंय. म्हणजे तिला माहेरचा सहवास नसल्यामुळं तिला असं फार माहेरचं कोणतरी आलं आणि परत ते चाललं की ती दोन दोन तीन तीन दिवस असं म्हणजे रडत राहायची म्हणतात. तर मग ज्यावेळेला मावशी त्यावेळेला निघाली तर त्यावेळेला आई खूप रडली. आणि तर त्यावेळेला माझ्या मावशीने तिला म्हणली, तुला दुसरं काही करता येत नसेल ना, ओम नमः शिवाय फक्त म्हण आणि कलावती आई आणि मला यातनं तेवढं बाहेर काढा, मला मूलबाळ होऊ द्या आणि माझ्या माहेरी मला वर्षातनं एक दोन वेळा तरी पाठवू द्यात. का तर त्या म्हणतात पाच पाच सहा सहा वर्ष आईला म्हणजे लग्न झाल्यानंतर आईला पाचव्या दिवशी जे पाठवलेलं होतं, त्याच्यानंतर जे आणलेलं होतं, त्याच्यानंतर दोन का तीन वर्षानंतर प परत पाठवलेलं होतं माहेरी, का तर हिला माहेरची सारखी ओढ आहे, सारखं जायला मागेल म्हणून. आणि त्याच्यानंतर परत किती चार का पाच वर्षानं काहीतरी असं आईचं जाणं झालेलं होतं माहेरी म्हणतात. आणि आई वडील आणि मावशीच यायची म्हणतात भेटायला. मग त्यामुळं ती आई जास्त हे करायची म्हणतात, तिला फार जास्त त्रास व्हायचा. आणि मग ती मावशी ज्यावेळेला बोलली की आई कलावती आई मला तेवढं मला माहेरी एक दोन वेळा तरी वर्षातनं पाठवू देत आणि मला एखादं बाळ होऊ दे, असं म्हणून तू आईंचं नाव घे आणि ओम नमः शिवाय म्हणत जा, असं दुसरं काही करता आलं नाही तर एवढं तरी कर आणि दहा वीस मिनटं बाजूला बसत जा आणि तुझं तू ओम नमः शिवाय म्हणत जा आणि आईंचं नाव घेत जा, असं आईला तिनं सांगितलेलं होतं मावशीनं जाताना म्हणले. आणि मावशी गेली, त्याच्यानंतर आई दोन दिवस अशी पहिल्यासारखं रडत नव्हती, पण तिच्या लक्षात राहिलं नाही की तिनं मला हे सांगितलेलं आहे. आणि नंतर दोन दिवसानं म्हणतात त्या ती आईच्या लक्षात आलं की मला असं असं सांगितलं हिनं. आणि मग तर बाजूला बसून आई हे करायला लागली, नामस्मरण करायला लागली, पण ओम नमः शिवाय म्हणायला सांगितलेलं होतं आणि आईचं नाव गेलं तर ती म्हणायची कलावती आई जय कलावती आई असं म्हणायची म्हणला आणि शंभू महादेव ओम शंभू महादेव असं आई म्हणायची म्हणला. म्हणजे आईला ते ओम नमः शिवाय म्हणायचं हे केलं, ओम शंभू महादेव आणि कलावती आईंचं नाव आपल्या आईंचं नाव घ्यायची म्हणला. आणि त्यावेळेला काय असा फोन वगैरे नव्हते म्हणला, काही कॉन्टॅक्ट नव्हते, काय नव्हतं. तर आई जवळजवळ म्हणतात तीन महिने असाच जप करत होती, म्हणजे तिला काहीही बाकी माहीत नव्हतं. तीन चार महिने असाच जप करत होती. आणि चार पाच महिन्यानंतर चार पाच महिने होऊन गेले म्हणतात, जास्तीच झाले असतील, आता एवढं लक्षात नाही आईच्या पण म्हणतात. पण खूप महिन्यांनंतर मावशी परत एकदा आली म्हणतात घरी. आणि त्यावेळेला मावशी ज्यावेळेला आली तर त्यावेळेला आईला फार आनंद झाला, का तर आई वडील पण त्या काळात येऊन गेलेले नव्हते, काय नव्हते, आणि आईला खूप आनंद झाला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मावशी मुद्दाम भेटायला म्हणून आलेली होती आजीला माझ्या. का तर ज्यावेळेला मावशी तिकडं गेली त्यावेळेला ती रडत गेलेली होती. आजीनं शब्द जे बोललेले होते ते तिच्या मनाला लागलेले होते आणि ती रडत गेलेली होती. ती तिथं गेल्यानंतर आईंना बोलली, आई की मला हे सिद्ध करून दाखवायचं आहे की माझ्या माझं जे पण आत्ता जे चांगलं जीवन आहे ते तुमच्यामुळं आहे आणि हे हे सिद्ध झालेलंच आहे. पण काही काही लोकांना अशा गोष्टी असतात की त्या घडल्याशिवाय ते आहेत, तुम्ही आहे ह्याची प्रचिती येणार नाही. तर मला माझ्यावर तेवढी कृपा करा, मला लवकरात लवकर हे करा, एखादं मूलबाळ द्या, असं म्हणून मावशी आईंची खूप विनवण्या केली म्हणली तिकडं गेल्यानंतर मावशीनं. आणि मावशीनं म्हणलेली आईंना की जर मला एखादं मूलबाळ झालं तर जे पण आत्ता मी नामस्मरण करते त्याच्या दुप्पट नामस्मरण मी करेन. जर मला राहिलं की लगेच जे आत्ता नामस्मरण मी करते त्याच्या दुप्पट नामस्मरण मी करायला सुरुवात करेन, ह्या मावशीनं बोललेली होती म्हणतात. आणि त्याच्यानंतर मावशी खूप नेटानं सेवा करायला लागलेली होती. खूप आधीपासूनच ती खूप आईंची म्हणजे सगळ्या गोष्टी तिला सवय होती की आई आहेत आणि मला बाकीच्या गोष्टींची काही फिकर फिकीर नाही. पण ज्यावेळेला आजीनं त्यांनी तसं बोललेली होती त्यावेळेला तिनं ते मनात असं ठरवलेलं होतं की मला एखादं मूलबाळ झालं की ह्यांना बोलायचं आहे मला आणि माझ्या बहिणीला मार्गात आणायचं आहे, माझ्या बहिणीला करायला लावायचं आहे. तर ज्या वेळेला मावशी भेटायला आली म्हणजे त्यां तिनं जे आईंना बोलली, नवस केली आईंना, आणखी एक तिनं नवस केलेला होता म्हणतात आईंना, तो ती त्यांनी बोललेत की सांगू नका, तर तो पण नवस त्यांनी के मावशीने केलेला होता म्हणतात. आणि तर हे दोन्ही नवस मी पूर्ण करेन आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत दुप्पट नामस्मरण मी करेन आत्ता जे करते त्याच्या, असं जे बोललेले होते आणि दुसरे एक नवस केलेली होती. आणि त्याची प्रचिती आली म्हणतात. चार महिन्यानं चार पा चार पाच महिन्यानंतर माझी ही मावशी प्रेग्नेंट राहिलेली होती आणि ज्यावेळेला ती आमच्या घरी आलेली होती त्यावेळेला ती तीन महिन्यांची प्रेग्नेंट होती म्हणतात. मग ज्या वेळेला आली त्यावेळेला तिनं माझ्या आजीला सांगितली आणि मग माझी आई म्हणायला लागली, कशाला तू लगेच त्यांना सांगितलंस तू प्रेग्नेंट आहेस म्हणून, त्यांनी कशाला लगेच सांगितलंस? तर ती म्हणली काही होत नाही, आई आहेत ना, काही होत नाही.
तर तू तुम्हाला काय सांगू, आजी म्हटली खरंच तू प्रेग्नेंट आहेस? तर होय मी प्रेग्नेंट आहे त्यांनी सांगितल्यावर तुम्ही म्हटलेला ना की तुला तुला तू तुला मुलगा झालं तर ह्यां हिला करायला हे करेन, आता तिला करू द्या. आणि मग त्यावेळेला आजीनं म्हटली करू दे काय करता ते बघूया असं म्हटली. आणि मग आजीला आणि आई आईला काही चा चांगलं लिहिता वाचता येत नव्हतं म्हटल्या, तर आजीला सॉरी मावशीनं आईला स म्हणजे शिकवलं की बालोपासना, त्याच्यानंतर संध्याकाळची नित्योपासना, ह्याच गोष्टी, भजन वगैरे काही शिकवलं नाही, पण नित्योपासना आणि बालोपासना, त्याच्यानंतर नामस्मरण हे सगळं माझ्या मावशीनं आईला हे केलं. आणि त्याच्यानंतर पुस्तकं दिली, छोटी छोटी जी पुस्तकं आहेत आईंची ती दिली, आईंचं चरित्र दिलं म्हणतात मावशीला मावशीनं आईला. आणि सगळी प्रकाशनं वगैरे देऊन कसं कसं हे करायचं, तू वाचन कर दिवसभर, पण आईला काय एवढं जास्त वाचायला यायचं नाही, पण तरीसुद्धा तोडकं मोडकं वाचत जा हे करून सांगून आ मावशी ज्यावेळेला गेली त्यावेळेला आईनं ठरवलं की हिचं एवढं सगळं चांगलं झालं तर नाही आपण पण करायचं. आणि मग ती व्यवस्थित नामस्मरणाला तिनं त्यावेळेपासून सुरुवात केली, ओम नमः शिवाय म्हणायला वगैरे त्यावेळेपासून आईनं सुरुवात केली म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात की आईनं ज्या वेळेला सुरुवात केली तर त्यावेळेला बरोबर म्हणतात सव्वा दोन ते अडीच वर्ष झाल्यानंतर आई प्रेग्नेंट राहिली. ज्या म्हणजे त्याच्यातसुद्धा बऱ्याच गोष्टी घडल्या. एक वर्षभरानंतर त्या म्हणतात एक वर्षभरानंतर आजी सारखी आईला त्रास द्यायला लागली होती, कशाला काय तुला तुला मिळालं काय, काय तुला झालं का, हे झालं का, ते झालं का, तरीसुद्धा आईनं सोडली नाही म्हणतात. का तर मावशी यायची वरचेवर, आई आई पण आजी पण माझी यायची ना, आईची आई, तर ती म्हणायची कर करत जा तू, तिनं किती वर्ष सेवा केली मग आता चांगलं झालेलं आहे, तर तू से सेवा सोडू नकोस. आणि तुम्हाला सांगू म्हणतात त्याच्यानंतर मात्र ज्याला सव्वा दो सव्वा दोन किंवा अडीच वर्ष झाली असतील म्हणतात, आणि त्याच्यानंतर आई प्रेग्नेंट राहिली. आई प्रे प्रेग्नेंट राहिल्यानंतर इतका आनंद सगळ्या घरात झाला त्यांच्या पण. आणि मग म्हणतात काकीनं सुद्धा करायला सुरुवात केली. काकीनं आणि काकीला खूप लवकर प्रचिती आली. आई करत होती तरीसुद्धा काकी करत नव्हती म्हणल्या, पण आई ज्यावेळेला प्रेग्नेंट राहिली त्यावेळेला काकीनं खूप मनापासून सेवा करायला सुरुवात केली आईंची. आणि आई प्रेग्नेंट राहिल्यावर आई सारखी म्हणायची की मला मला ना माहेरी जायला मिळू दे, मला माहेरी जायला मिळू दे. आणि तुम्हाला सांगू म्हणतात की सातव्या महिन्यात जे आईला आजीनं घेऊन म्हणजे माझ्या आईच्या आईनं घेऊन गेली आणि आजीनं पण पाठवली त्यावेळेला, जी घेऊन गेली ते माझा भाऊ म्हणतात अगदी सात आठ महिन्याचा होईपर्यंत. मग ती ते आईला खूप हे वाटलं की आईने माझ्या दोन्ही इच्छा, म्हणजे इतके महिने मला आईकडे राहायची पण इच्छा पूर्ण केली आणि मुलगा पण खूप छान, माझा भाऊ इतका सुंदर होता म्हणतात आणि त्यामुळं सगळ्यांना एवढा आनंद झालेला होता. आणि आ काकीला म्हणतात त्याच्यानंतर म्हणजे आईला एवढ्या वर्षांची सेवा करावी लागली, पण काकीला म्हणतात अगदी चार महिन्यात, म्हणजे एखाद्याचे हे असतात की एवढे वर्ष तिनं पण भोगलेली होती, पण गुरूंची गुरुमार्गात आल्यावर काकूवर लवकर कृपा झाली म्हणतात आईंची. अगदी लवकर की तीन चार महिन्यात काकी पण प्रेग्नेंट राहिली. आणि मग मात्र आजीचा इतका विश्वास बसला आईंवर आणि आईंचा फोटो माझ्या मावशीला सांगून फोटो करून आणला म्हणतात आणि आमच्या देवाऱ्यात ठेवला. आणि आजी आजी नंतर म्हणल्या शेवटच्या श्वासापर्यंत, माझ्या वडिलांची आई शेवटच्या श्वासापर्यंत नामस्मरण तिनं इतकं केलं, घरातलं सगळं काढलं म्हणतात तिनं आणि नामस्मरण इतकं केलं इतकं केलं तिनं म्हणतात की मरणसुद्धा माझ्या आजीला एवढं चांगलं आलं, म्हणजे वडिलांच्या आईला मरणसुद्धा एवढं चांगलं आलं आणि माझ्या आईच्या आईला सुद्धा म्हणतात मरण खूप चांगलं आलं. आणि तर नामस्मरण ज्या दिवशी आजी जाणार होती म्हणतात वडिलांची आई, त्या दिवशी तिनं सकाळचं जे नामस्मरण होतं ते, आणि ती अडाणी होती तरीसुद्धा आईचं ते ऐकून आता खूप छान चाली जे जे म चालींमध्ये आपण म्हणतो तसं तिला एवढं व्यवस्थित येत नव्हतं, पण ती जे म्हणायची इतक्या आर्ततेनं ते म्हणायची म्हणतात नित्योपासनेचं ते जे म्हणायची त्या एवढ्या आर्ततेनं म्हणायची. आणि तिनं ज्या वेळेला म तिला मरण कळल्यासारखं झालेलं होतं म्हणतात, ज्या का तर ती आधीच आठ दहा दिवस थोडीशी आजारी त्यानं होती, पण काय होईल असं वाटत नव्हतं कुणाला, पण तिला आतून वाटत होतं की मी आता राहणार नाहीये. तर तिनं मरायच्या दिवशीसुद्धा नामस्मरण केली, ते सकाळी केली नित्योपासनेचं जे संध्याकाळी करायचं होतं. आणखी एक अनुभव असाच आलेला होता की त्या काकूंनी त्यांची संध्याकाळची सेवा त्या दिवशी सकाळीच केलेली होती. पूर्वीच्या लोकांमध्ये तेवढी एक आपण म्हणतो ना कुठेतरी जास्त पवित्रता होती आपल्यापेक्षा, आणि त्यामुळं ती त्या लोकांमध्ये त्या गोष्टी असायच्या की ते करताना खूप मनापासून करायचे, त्यांना मरण कळायचं <laughs> की आपलं मरण आहे असं कळायचं. एका काकूंचं पण एक अनुभव आलेला होता मध्यंतरी, तर ह्यांनासुद्धा तर त्या म्हणतात की माझ्या आजीला मरण कळलेलं होतं, तिनं संध्याकाळी करायची नित्योपासना त्या दिवशी सकाळी तिनं ते केलेलं होतं आणि स सकाळी करायला क करून तिनं नाश्ता वगैरे करून जे बसली ते तिथंच तिला अटॅक आला म्हणतात.
जेवून वगैरे ती निवांत बसली आणि तिथंच तिला अटॅक आला आणि माझी आजी गेली म्हणतात. पण तुम्हाला खरं सांगू म्हणतात, ज्या वेळेला ती आईंच्या मार्गात आली तर त्या वेळेला आम माझ्या मावशीने किंवा माझ्या आईनं सुद्धा इतक्या आर्ततेने केली नसेल सेवा, तेवढ्या तिनं आर्ततेनं करायला सुरुवात केली होती ज्याला दोन्ही सुनांना. मग त्याच्यानंतर आमचं पूर्ण घरात म्हणतात आई आईमय आहे का, तर माझ्या का काकूंची दोन्ही मुलं, त्याच्यानंतर मी मी इंजिनियर झाले, माझा भाऊ इंजिनियर झाला, काकूंची दोन्ही मुलं टीचर झाली म्हणतात. आणि सगळ्यांचं सगळं आणि सगळेजण आम्ही आईंच्या मार्गात, म्हणजे आमचे आई वडील आईंच्या मार्गात असल्यामुळं सगळे आम्ही आईंच्या मार्गात आलो म्हणतात आणि सगळं खूप चांगलं झालं म्हणतात आमचं. तर अशाच पद्धतीनं सगळ्यांना छान छान अनुभव येऊ देत. खूप भारी भारी ह्या आठवड्यात तर जे अनुभव आलेत ना ते खूप भारी भारी अनुभव आलेले आहेत. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.